नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, येत्या रविवारी म्हणजेच एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते तर त्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आषाढ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या असतात. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितलेले आहे, एक वेळेस ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर वाचवू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरुची कृपा, आशीर्वाद, त्यांचा वरदहस्त आपल्यावरती राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील असतात, आपले शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. त्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते. तर पहा, आता आपल्या सर्वांचेच गुरु आहेत तर ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्याचबरोबर मूर्ती नसेल तर फोटोला छान मस्त गंध, फुलं, अक्षता अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर एखाद्या त्यांच्या आवडीच्या गोष्टी करा. त्यामध्ये त्यांना चाफ्याची फुलं अतिशय प्रिय आहेत तर ती अर्पण करा. तुम्हाला शक्य होईल तितकी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर प्रत्येक आईला एक काळजी असते की माझा मुलगा जो आहे तर तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळावं, त्यांच्यावरती असणारे जे काही विघ्न, दोष, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, त्याला नोकरीत यश मिळावं, त्याच्या अभ्यासात प्रगती व्हावी. त्याचबरोबर असणारे जे काही नजरदोष, अडचणी, संकट, विघ्न आहेत तर ते दूर राहावे आणि त्याच्या मनामध्ये जो काही हट्टीपणा, चिडचिडेपणा तर तो दूर व्हावा. आता अशी काही मुलं असतात ना, ते अभ्यासामध्ये खूप हुशार असतात आणि अचानक त्यांचा अभ्यासातलं लक्ष कमी होतं किंवा मग मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही. अशा या गोष्टी होतात. का होतात? कारण कुंडलीमध्ये काही दोष तयार झालेले असतात किंवा मग त्यांना काही नजरदोषाचा त्रास होतो. नजरदोष ही फक्त बाहेरच्यांचीच नाही तर आपल्या घरातील व्यक्तींची सुद्धा लागते, लहान मुलांना लागते, नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. कशासाठी? तर त्यांची जी काही नजरदोष आहे तर ती निघून जावी आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. यासाठी प्रत्येक आईने हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
फक्त उपाय करत असताना आपला विश्वास आणि आपली श्रद्धा असणे तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. आता रविवार असल्यामुळे मुलं मुली घरीच असतात, त्यामुळे तुम्ही सकाळी बाराच्या आतच हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी दोघांसाठी करू शकता. आता मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर काय करायचं आहे, त्यांच्या फोटोवरून तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, तांदूळ शिजवायचे आहे, त्याचा भात तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, भात शिजवत असताना म्हणजे तांदूळ शिजवत असताना त्यामध्ये मिठाचे प्रमाण अजिबात नकोय, म्हणजे अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. अळणी भात शिजवल्यानंतर तो आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता दोन मुलं असतील तर दोघांसाठी सेपरेट प्लेटवरती भात काढून घ्यायचा आहे. सेपरेट शिजवायची गरज नाही, फक्त दोन वाटे करायचे आहे आपल्याला. तर सेपरेट प्लेटमध्ये किंवा एखाद्या कागदावरती तो भात तुम्हाला काढून घ्यायचा आहे. एकच असेल तर एकच वाटा तयार करायचा आहे. त्यावरती तुम्हाला दही टाकायचं आहे. त्यावरती तुम्हाला आपण जी आपल्या देवघरामध्ये अगरबत्ती लावतो बघा, तर त्या अगरबत्तीची रक्षा टाकायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला काळी मिरी जी मसाल्यामध्ये असते तर ती बघा, ती तुम्हाला दोन काळी मिरी त्यावरती ठेवायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक लाल मिरची ठेवायची आहे, अख्खी सकट देठा सकट जी असते तर ती ठेवायची आहे. त्यानंतर मुलांना बसायला सांगायचं आहे. कशा पद्धतीने बसवायचे तर खाली जमिनीवरती आसन टाकायचं, त्यावरती मुलांना बसवायचं. बसल्यानंतर तुम्हाला मुलांचा चेहरा पूर्वेकडे, तुमचा पश्चिमेकडे, पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने बसायचं. दक्षिणेकडे चुकून सुद्धा तोंड करून बसायचं नाही. तर इतर कोणत्याही दिशेला केलं तरीही चालेल, पण दक्षिणेकडे नको. हे सर्व झालं की त्यानंतर जी वाटी आपण घेतलेली आहे त्यामध्ये हा भात काढलेला आहे तर तो भात घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही वाटी मुलांच्या डोक्याकडून पायाकडे ओवाळायची आहे. म्हणजेच डोक्यावरून पायाकडे सात वेळेस तुम्हाला उतरवायची आहे. उतरवत असताना तुम्हाला माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, आलेल्या गेलेल्याची, बाहेरच्याची, कोणाचीही माझ्या मुलांना जी नजर लागलेली आहे ती निघून जाऊ दे आणि त्याचबरोबर मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, त्यांच्यावरती असणाऱ्या ज्या काही अडचणी संकट तर ते दूर होऊ दे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला कोणासोबतही बोलायचं नाही. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो भात आहे तर तो एखाद्या झाडाखाली म्हणा, तुमच्या बाल्कनीत म्हणा, तुमच्या टेरेसवरती म्हणा किंवा मग घराच्या समोर थोडीफार जागा असेल जिथे पशुपक्षी येत असतील आणि हा भात खातील अशा ठिकाणी तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि हा सलग उपाय तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला जमलं तर आवर्जून करायचा आहे. नाही जमलं प्रत्येक पौर्णिमेला, शक्य नाही झालं तर एक पौर्णिमा म्हणजेच आषाढ महिन्यातील जी आहे तर त्याला जरी केला तरीही चालेल. जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला जर केलं तर याचे अनेक चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. मुलांची चिडचिड बंद होते, हट्टीपणा त्यांचा बंद होतो, त्यांचा अभ्यासात लक्ष लागतं. त्याचबरोबर त्यांना जी नजरदोषाचा त्रास झालेला असतो तर त्या नजरदोषाच्या त्रासामधून सुद्धा त्यांची सुटका होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा जो उपाय आहे तो आपल्या मुला मुलींसाठी दोघांसाठीही करू शकता. सेम उपाय जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरून तुम्हाला करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मुलांच्या वयाची कुठलीही अट नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.